नमस्कार शेतकरी मित्र, sham ksk चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ऊस पिकाबद्दल अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहोत, कारण सध्या जे आहे ते ऊसाचं क्षेत्र खूप वाढलेलं आहे आणि ऊस पिकामधील तणाचं नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यावरच तणाच्या नियंत्रणासाठीच आपण खास हा व्हिडिओ बनवत आहेत. तर आज आपण शेतकऱ्याच्या प्लॉटवरती अं, भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांनी तणनाशकाचा स्प्रे घेतलेला आहे आणि त्याचा रिझल्ट कसा आलेला आहे ते आज शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. तर अं, सांगा तुमचं नाव.
नमस्कार, माझे नाव अक्षय प्रकाश बनसोडे, राहणार बादा, तालुका औसा, जिल्हा लातूर.
बर, तर शेतकरी मित्र, भरमसाठ प्रमाणात न शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की काही ऊसामध्ये म्हणजे अं, आठ हजार पाच असेल, दहा हजार एक असेल, सहाशे एकाहत्तर असेल किंवा शहाऐंशी झिरो बत्तीस असेल, काही तणनाशकाची निवड करताना काही न- कंपनीचं तणनाशकाचं असं नियोजन आहे की कुठलं तणनाशक अं, आठ हजार पाच मध्ये चालतं तर कोणतं तणनाशक शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये चालतं. वेगवेगळ्या जाती असल्यावरती एकच तणनाशक अं, चालत नाही, कारण ज्या वेळेला आपलं ऊस पीक जेव्हा कवळं असतं, म्हणजे जवळपास एक महिन्याचं लागवड केल्यावरती एक महिन्याचं जेव्हा येतं, त्यावेळेला कवळ्या ऊसामध्ये तणनाशकाचा स्प्रे घेताना <clears throat> जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तमर असेल, टू फोर असेल, ह्या औषधाचा वापर करणं टाळलं पाहिजे. कारण त्याच्यामध्ये कसं आहे की ऊसाला आपलं जे पोगा जे आहे ते पोग्यामध्ये त्याचं पाणी गेल्यावरती पोगा वगैरे जळू शकतो आणि ऊसाची वाढी थांबू शकते. त्याच्यामुळं कवळ्या ऊसामध्ये अत्यंत एकदम चांगल्या पद्धतीचा रिझल्ट येणारं आणि खात्रीशीर असं जे तणनाशक आहे ते आहे टाटा कंपनीचं टाटा मेट्री. हे पाहू शकता तुम्ही, हे टाटा कंपनीचं टाटा मेट्री आहे. याच्यामध्ये मेट्रीब्युजन हा घटक आहे आणि त्याच्याबरोबर ही जी टू फोर डी आहे, हे टू फोर डी आहे, दोन्हीचं मिश्रण करून आपल्याला वापरायचं आहे, जेणेकरून आपल्या ऊस पिकामध्ये जे रुंद आणि अरुंद पानाचं जे तण आहे त्या दोन्ही तणावरती अगदी चांगल्यात चांगल्या पद्धतीचं नियंत्रण करण्यासाठी या दोन्हीचं मिश्रण करून वापरणं खूप गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. कारण आपल्या ऊसामध्ये ज्या वेळेला आपण स्प्रे घेत असतो किंवा ऊस लागवड केल्याच्या नंतर रुंद आणि अरुंद पाणी, म्हणजे जसं की गाजर गवत असेल, लोणा असेल, सीप असेल, दुधानी असेल, म्हणजे काही तण जे असतं ते गोल पानाचं आणि काही तण जे असतं ते लांब पानाचं असतं. दोन्ही तणावरती नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे आणि आपल्या ऊस पिकाला कुठल्याही प्रकारचा शॉक न बसता अत्यंत चांगल्यात चांगल्या पद्धतीचा एक आठ दिवसामध्ये रिझल्ट येणं खूप गरजेचं आहे. आणि शेतकरी मित्र, हल्ली सध्या <clears throat> काही तणनाशक निघालेले आहेत. त्या तणनाशकाचा स्प्रे घेतल्यावरती कमीत कमी फक्त तीन इंचापर्यंत, तीन इंचापासून खाली असलेलं म्हणजे छोटं असलेलं तण हे पूर्णतः न- जळून जातं, म्हणजे नष्ट होतं आणि तीन इंचापेक्षा जर मोठं तण असेल तर त्याचा रिझल्ट येत नाही. तर शेतकरी मित्र, आज आपण या प्लॉटमध्ये त्याच्यासाठीच आलेलो आहोत.
कारण या प्लॉटमध्ये पूर्णतः तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये शिप आहे, लोण आहे, दुधाने आहे, गाजर गवत आहे आणि तांदूळ कुंजरा आहे, म्हणजे जवळपास आणि बिल आहे, त्याचबरोबर मौरी आहे, म्हणजे जवळपास दहा ते बारा प्रकारचे तण आहेत आणि पूर्णतः टोटल तणावरती या तणनाशकाने नियंत्रण केलेलं आहे. आणि ऊसाची जात आहे शहाऐंशी झिरो बत्तीस आणि हे जे आहे ती अठरा एकशे एकवीस अशी म्हणजे दोन वेगवेगळ्या पद्धतीचे दोन एकरमध्ये लागवड ऊसाची केलेली आहे. ह्या साईडचं जे डाव्या साईडचं आहे हे शहाऐंशी झिरो बत्तीस आहे आणि सोबतच इथं अठरा एकशे एकवीस अशा दोन जातीची वेगवेगळ्या एकाच प्लॉटमध्ये दोन जातीची लागवड केलेली आहे. आणि दोन्ही पिकामध्ये म्हणजे दोन्ही या जातीच्या ऊसामध्ये आपण एकच औषध दिलेलं आहे, टाटा मॅट्री आणि टू फोर डी. दोन्हीकडे एकाच दिवशी तणाचं म्हणजे नियंत्रण करण्यासाठी एकाच दिवशी स्प्रे घेतलेला आहे आणि त्याच्यातूनच हे आज रिझल्ट पाहू शकता. जवळपास किती दिवस झाले याला फवारून?
आठ दिवस झाले फवारून.
आज सात ते आठ दिवस झाला, म्हणजे आठवा दिवस आज सध्या चालू आहे. आणि तुम्ही पाहू शकता पूर्णतः एकदम बियाला आलेली शीप वगैरे होते आणि लोणा ते तर पूर्णतः टोटल गवत अक्षरशः जळून खाक झालेला आहे. आणखीन दोन दिवसामध्ये कुठलं जरी थोडंफार राहिलेलं असेल, कमी औषध पडलेलं असेल तर ते पण एकदम पूर्णतः जळून खाक होईल. आणि कुठल्याही प्रकारचा ऊसाला या औषधामुळे शॉक बसलेला नाही, पिवळसरपणा आलेला नाही किंवा याची शेंडावाढ वगैरे थांबलेली नाही. तर शेतकरी मित्र तुम्ही पण अशाच चांगल्या औषधाची म्हणजे हे टाटा मॅट्री आणि टू फोर डी तुम्ही पण कुठल्याही जातीमध्ये वापरू शकता, जेणेकरून शहाऐंशी झिरो बत्तीस असेल, आठ हजार पाच असेल, सहाशे एकाहत्तर असेल, कुठल्याही जातीचं जर आपण ऊस लागवड केलेला आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही टाटा मॅट्री आणि टू फोर डी अगदी खात्रीशीर वापरू शकता. आणि गवत किती पण ऊस असू द्या त्याच्यामध्ये याचा स्प्रे घेतल्याच्या नंतर पूर्णतः गवत हे नष्ट होऊन जातं. आणि सुरुवातीला याचा स्प्रे घेते वेळी तुम्ही या दोन्ही औषधाचं मिश्रण करून एक कमीत कमी दोन ते तीन तास याचं मिश्रण केलेलं ते भिजू द्यायचं पाण्यामध्ये, त्याच्यानंतर स्प्रे घ्यायचा. जे आपण स्प्रे घेतल्यानंतर शंभर टक्के रिझल्ट आपल्याला मिळून जाईल. शेतकरी मित्र, जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुमच्या कोणी मित्र वगैरे ऊसाची शेती करत असतील तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ आपला पोहोचवू द्या, त्याच्यासाठी शेअर पण करू शकता. तर नंतर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. तुम्ही एकदा परत एकदा गवताची स्थिती काय झाली दाखवा. ठीक आहे, चालते, बंद करा.